सुरुवातीलाच बातमी येत आहे राज्यातील पावसासंदर्भात. नमस्कार मित्रांनो, मागील 2 दिवसांपासून राज्याच्या बहुतांश भागांमध्ये चांगल्या दर्जाच्या पावसाला सुरुवात झालेली आहे. तसेच आज आहे 24 जुलै 2025 गुरुवार. आज देखील आपल्याला येत्या काही तासात राज्यातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात झालेली पाहायला मिळेल. तर मित्रांनो, जाणून घेऊ 24-25 जुलै म्हणजेच आज उद्या राज्याच्या नेमक्या कोणत्या जिल्ह्यांमध्ये पाऊस होणार आहे याविषयी. पण त्यापूर्वी एक छोटीशी विनंती करतो, दररोज हवामान अंदाज बघण्यासाठी आपल्या ATV Marathi या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारील दिसणारे बेल आयकॉन प्रेस करा, जेणेकरून आमचा येणारा प्रत्येक व्हिडिओ सर्वात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. मित्रांनो, आज दुपारनंतर आणि रात्रीपर्यंत महाराष्ट्रातील बहुतांश भागांमध्ये मोठ्या पावसाला सुरुवात होणार आहे. त्यामुळे व्हिडिओ अतिशय महत्त्वपूर्ण आहे. व्हिडिओला कुठेही अधुरं सोडू नका, पूर्ण बघा. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता संपूर्ण विदर्भात आपल्याला अकोला, अमरावती, नागपूर, गोंदिया, गडचिरोली, भंडारा, चंद्रपूर, बुलढाणा, वर्धा, यवतमाळ, वाशिमच्या भागात मोठा पाऊस आज झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, जिल्ह्याचा उल्लेख केला म्हणजेच या भागांमधील गावांचा आणि तालुक्यांचा देखील यात समावेश झालेला आहे. तसेच विदर्भात वादळी वाऱ्याचं प्रमाण देखील पावसासोबतच काहीसं जास्त राहू शकतं. मराठवाड्यात छत्रपती संभाजीनगर, जालना, हिंगोली, परभणी, नांदेड, बीड, लातूर, धाराशिवच्या भागात आपल्याला हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस आपल्याला आज रात्रीपर्यंत झालेला पाहायला मिळेल. मित्रांनो, मध्य महाराष्ट्रात काही भागात मोठा पाऊस होईल. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूरच्या भागात आज आणि उद्या जोरदार पाऊस होणार. तर अहिल्यानगर आणि सोलापूरच्या परिसरात हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस ढगाळ वातावरणासह झालेला पाहायला मिळेल. मात्र संपूर्ण कोकणामध्ये मोठ्या जोरदार पावसाचा इशारा हवामान खात्याने पुढील 2 दिवस दिलाय. आज देखील मोठा पाऊस कोकणात असेल. यामध्ये मुंबई, ठाणे, पालघर, रत्नागिरी, रायगड, सिंधुदुर्ग, राजापूर, सावंतवाडी, कल्याण डोंबिवली, वसई विरार आणि तसेच कोकणाच्या इतरही आसपासच्या परिसरात हा पाऊस मोठा होईल. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, मालेगाव, नंदुरबार, धुळे, जळगाव, चाळीसगाव, मनमाड आणि तसेच खानदेशच्या इतरही आसपासच्या भागांमध्ये आपल्याला आज हलका ते मध्यम स्वरूपाचा पाऊस झालेला पाहायला मिळेल. मात्र उद्या उत्तर महाराष्ट्रात पावसाचा जोर वाढणार आहे. तसेच मित्रांनो, उद्या आहे 25 जुलै. आपण या ठिकाणी पाहू शकता आजच्यापेक्षाही जास्त पाऊस आपल्याला उद्या राज्यात पाहायला मिळेल. काही भागांमध्ये उद्याच्या दरम्यान म्हणजेच 25 जुलै रोजी भयंकर ढगफुटीसारखा पाऊस होणार आहे. यामध्ये मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, कोकण आणि मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात देखील मोठा जोरदार पाऊस होणार आहे. मित्रांनो, एकंदरीतच पाहायचं झालं तर आज, उद्या, परवा 24, 25, 26, 27 जुलै रोजी राज्यात सर्वत्र पाऊस होणार आहे. महाराष्ट्रातील कोणताही भाग पावसावाचून वंचित राहणार नाही. त्यानंतर मात्र 30 जुलैनंतर राज्यातील पावसाचा जोर काहीसा कमी झालेला पाहायला मिळेल. राज्यात पुन्हा एकदा 4 ते 5 दिवस पाऊस 30 जुलैनंतर उघडणार आहे. मात्र तोपर्यंत 24, 25, 26, 27 आणि 28 जुलै रोजी संपूर्ण महाराष्ट्रात पाऊस होणार आहे. कोणताही भाग पावसापासून वंचित राहणार नाही. तसेच दुसरी एक गोष्ट म्हणजे यावर्षी ऑगस्ट महिन्यात देखील सरासरीपेक्षा जास्त पाऊस आहे. कुठेही दुष्काळाची स्थिती असणार नाही. राज्यातील सर्व धरणं देखील भरले जातील. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी ही एक अतिशय आनंदाची बातमी आहे. तर मित्रांनो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्यासोबतच इतरांना पण शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि आपण कोणत्या भागातून हा अंदाज बघत आहात हे देखील आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवायला विसरू नका. धन्यवाद.